सोलापूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील होंसळ मारडी ओढ्यामध्ये त्या ओढ्यातल्या पुलाच्या नळ्यामध्ये आज चार वाजता एक स्त्री जातीचं प्रेत वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष हातावर स्वामी समर्थाचा फोटो आणि त्याच्या खाली स्वामीनी गोंदलेला आहे अशा पद्धतीची एक डेड बॉडी अंदाजे दहा दिवसापूर्वी कुजलेल्या अवस्थेतील आहे तर ती सापडलेली आहे त्याच्यामध्ये पु सोलापूर तालुका पोलीस स्टेशनला मयत दाखल आहे मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की अशा वर्णनाची स्त्री कुठं मिसिंग असेल तर त्यांनी सोलापूर तालुका पोलीस स्टेशनशी संपर्क साधायचा आहे मग आमचा मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस सदुसष्ट पंच्याऐंशी अकरा आणि दुसरा नंबर आहे शहाऐंशी झिरो पाच त्रेपन्न त्रेचाळीस तेहतीस तर यावर आम्ही सगळ्यांना आव्हान करतो कुणाला जर काही माहिती असेल गोपनीय तर आम्हाला देऊ शकता जय हिंद